आज आपण बनवत आहे वेज पुलाव, तोही कुकरमध्ये अगदी पाच मिनिटात. जी मुलं बाहेरगावी शिकतात किंवा काही लोक नोकरीसाठी बाहेरगावी राहतात त्या लोकांसाठी ही रेसिपी फार उपयोगाची ठरणार आहे. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. वेज पुलाव बनवण्याकरता या ठिकाणी मी घेतलेला आहे एक चमचा तूप आणि एक छोटी कटोरी घेतली आहे हिरवे वाटाणे आणि एक कटोरी घेतलेला आहे बारीक चिरून घेतलेलं गाजर आणि, आणि दोन घेतलेली आहे हिरवी मिरची. हिरवी मिरचीला मी कट मारून घेतलेला आहे आणि या ठिकाणी घेतलेला आहे एक तेजपत्र, एक छोटी विलायची आणि दोन लवंग आणि अर्धा चमचा घेतलेला आहे जिरं आणि एक कटोरी घेतलेला आहे बासमती तांदूळ. तुम्ही या ठिकाणी कुठलाही तांदूळ घेऊ शकता, तांदूळ फक्त जुनाच हवा. या ठिकाणी बघा मी तांदूळ छान पाण्याने स्वच्छ करून घेतलेले आहे आणि गॅसवर बघा कुकर ठेवलेला आहे. यामध्ये टाकायचा आहे एक चमचा तूप. तुपामध्ये आपण जेव्हा pulav बनवतो तो pulav खायला खूप मस्त लागतो. जर तुम्ही तूप खात नसाल तर या ठिकाणी तेलाचा वापर सुद्धा करू शकता. तूप बघा आपलं गरम झालेलं आहे. आता यात टाकायचं आहे एक तेजपत्र, एक छोटी विलायची, दोन लवंग आणि अर्धा चमचा जिरं आणि आता टाकत आहे दोन हिरवी मिरची. याला थोडं परतून घेऊ. याला मी परतून घेतलेला आहे. आता यात टाकत आहे एक छोटी वाटी हिरवे वाटाणे. याला पाण्याने मी छान स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता टाकणार आहे बारीक चिरून घेतलेलं गाजर. या पुलावमध्ये तुम्ही कुठल्याही भाज्या टाकू शकता. आता याला आपण दोन मिनिटांसाठी छान परतून घेऊ. याला बघा मी थोडं परतून घेतलेलं आहे. आता यात टाकत आहे आपले तांदूळ. सर्व तांदूळ मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. तांदूळ टाकल्यावर लगेचच पाणी टाकायचं नाही, याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचं दोन मिनिटांपर्यंत. गॅसचा जाळ मंदच ठेवलेला आहे. तुपामध्ये आपण हे तांदूळ छान भाजून घेतले की पुलावची चव खूप मस्त येते. pulav अजून आपला तयार झाला नाही, पण तरी तांदळामध्ये टाकलेले हिरवे वाटाणे आणि जे गाजर आहे ते दिसायला बघा किती मस्त असे वाटत आहे. आपण हे तांदूळ दोन मिनिटांपर्यंत छान परतून घेतलेले आहे. आता यात टाकत आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर याला छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण यात टाकूया पाणी. एक वाटी तांदळासाठी जर तुम्ही दोन वाटी पाणी टाकलं तर तुमचा हा pulav एकदम मस्तपैकी मोकळा होईल. या वाटीने आपण तांदूळ घेतले होते. आता मी याच वाटीने दोन वाट्या पाणी घालणार आहे. आपण दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता छान हे मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण बंद करून देऊ आणि याच्या दोन सिट्या होऊ देऊ. कुकरच्या बघा दोन सिट्या आपल्या झालेल्या आहे आणि आता आपण कुकर थंड होऊ देऊ. कुकर बघा आपला थंड झालेला आहे. आता आपण कुकर खोलूया.
मस्त असा आपला वेज pulav तयार झालेला आहे. सुगंधसुद्धा खूप मस्त सुटलेला आहे. गरमागरम वेज pulao आपला तयार झालेला आहे. याला आता आपण छान मिक्स करून घ्यायचं. हा दिसायला किती मस्त वाटत आहे, तसाच खायला सुद्धा फार भारी लागतो. तांदळाचा एक एक दाणा छान असा मोकळा झालेला आहे. हे प्रमाण वापरून जर तुम्ही वेज pulao तयार केला तर तुमचा हा वेज pulao अगदी परफेक्ट बनेल. तो तुम्ही जर हा pulav एक वाटीचा केला, दोन वाटीचा केला किंवा कुठल्याही मापाने केला तरी त्याच्या डबल पाणी टाकायचं, म्हणजे तुमचा हा pulav एकदम परफेक्ट बनेल. आता बघा, हा pulav आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही हा वेज pulao पटकन तयार करू शकता. आजची जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.